बातमी Rahul Gandhi यांच्या संदर्भात. खासदारकीची शपथ, हातात घटनेची प्रत. शपथ घेताना राहुल यांचा पॉलिटिकल स्टंट पाहायला मिळाला. खासदारकीची शपथ घेत असताना हातामध्ये Rahul Gandhi यांनी घटनेची प्रत घेतली होती.
I, Rahul Gandhi, having been elected a member of the House of the People, do solemnly affirm that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Samvidhan.
शपथ घेताना Rahul Gandhi यांचा पॉलिटिकल स्टंट दिसून आलेला आहे. खासदारकीची शपथ घेत असताना हातामध्ये त्यांनी घटनेची प्रत घेतली होती. शपथ घेताना Rahul Gandhi यांनी घटनेची प्रत हातामध्ये घेऊन शपथ घेतली. तर हा त्यांचा आणखी एक पॉलिटिकल स्टंट मानला जातोय.